Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. घरफोडी करणाऱ्या तीन सराईत आरोपींना सदर बाजार पोलिसांनी ठोकल्या बेड्या. घरफोडी करणाऱ्या तीन सराईत आरोपींना सदर बाजाराच्या डीबी पथकाने बेड्या ठोकल्या असून त्यांच्या जवळून सुमारे 6 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिनांक 17 नोव्हेंबर रोजी जालन्यातील गायत्री नगर या भागातील दुर्गाप्रसाद राधाकिशन जोशी यांच्या घरात घुसून अज्ञात चोरट्यांनी घरात ठेवलेले 1,50,000 रुपये, सोन्याचे चांदीचे दागिने व नगद चोरी झाल्याची तक्रार सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने याचा तपास चक्र फिरवत संशयित आरोपींना जालन्यातील गुरु गोविंद सिंग नगर भागातून अटक करण्यात आली असून दिव्या सिंग, बराम सिंग कलानी व त्याचा साथीदार लल्लू सिंग, जिलेश सिंग कलानी आणि अभिषेक लक्ष्मी नारायण शर्मा असे तीन संशयित आरोपींची नावे असून विरोधी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिघांनाही सदर बाजार पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप भारती करत आहेत.
गायत्री नगर एरियामध्ये घरफोडी झालेली होती दुर्गासिंग जोशी यांच्या घरी मागच्या 17 तारखेला, 17/11 या महिन्यामध्येच. आणि साधारणपणे त्या घरफोडीमध्ये 50 ग्रॅम सोनं आणि 150 ग्रॅम चांदीचे शिक्के असे चोरीला गेलेले होते. तर सदर बाजारच्या डीबी पथकाने यामध्ये कारवाई केलेली आहे. त्यांना एक लीड मिळालेली होती, गोपनीय माहिती मिळाली. दिया सिंग कलानी आणि लल्लू सिंग कलानी यांनी ही घरफोडी केल्याची त्यांना माहिती होती. त्या आधारे आपण त्यांना ताब्यात घेतलं आणि विचारपूस केली असता त्यांनी ती घरफोडी केल्याचं कबूल केलेलं आहे. आणि आपण या गुन्ह्यात चोरीला गेलेला जो मुद्देमाल आहे तो सगळ्याचा सगळा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सोनं साधारणपणे 50 ग्रॅम आणि चांदी 130 ग्रॅम असा मिळून हा 5.5 लाखाचा मुद्देमाल आहे आणि 80,000ची मोटरसायकल, या 6.5 लाखाचा मुद्देमाल आपण या गुन्ह्यामध्ये जप्त केला. घरफोडी आपण उघडकीला आणली. हे सदर बाजारच्या डीबी पथकाने पोलीस निरीक्षक संदीप भारती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई केलेली आहे आणि या आरोपींकडनं अजून गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे. रेकॉर्डवरील आरोपी आहेत. रेकॉर्डवरील आरोपींच्या नियमित चेकिंग दरम्यान आपल्याला यांनी गुन्हा केल्याची माहिती मिळाली होती आणि त्यामुळे आपण त्यांना ताब्यात घेतलं. आपल्याला ही घरफोडी उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यांच्याकडून अजून जास्तीत जास्त गुन्हे उघडकीला येण्याची पण शक्यता आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.